तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर उभ्या असलेल्या एका तरुणाला एकाने दारू पिऊन येऊन जातीवाचक शिवीगाळ करत घरातील महिलांची छेड काढण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर 2 मध्ये घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाना नावाचा तरुण शहरातील वॉर्ड नंबर 2 मधील बजरंग चौक अहिल्यादेवीनगर येथे आपल्या घरासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ उभा असताना रात्री 10:30च्या सुमारास सलमान इरफान शेख हा दारू पिऊन येऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करत होता. त्यावेळी नाना त्याला आरडाओरडा करू नको म्हटल्याने सलमान याने त्याला जातीवाचक शिवीगाळ करत तुमच्या घरात घुसून घरातील महिलांना मारीन, छेड काढीन, तुम्ही माझे काहीही करू शकत नाही असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. यावेळी परिसरातील लोक गोळा झाल्याने समाधान तेथून पळून गेला. या प्रकरणी नाना नावाच्या तरुणाने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून सलमान इरफान शेख याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 294, 504, 506, अनुसूचित जाती जमातीचे कलम 3(1)(r) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस.
जबाबदारी न्याय हक्काची.